जिल्हाधिकारी कार्यालयासमोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन इथं मार्गदर्शन मेळावा आयोजित. महानगरपालिका, तहसील कार्यालय किंवा जिल्हा सामान्य रुग्णालयात दिव्यांगांचे अनेक प्रश्न प्रलंबित पूर्ण करण्यासाठी दिव्यांगांचा मार्गदर्शन मेळावा आयोजित. जालना शहरातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन येत्या सहा एप्रिल रोजी सकाळी अकरा वाजता सकल दिव्यांग सामाजिक संघटनेच्या वतीनं दिव्यांग मार्गदर्शन मेळावा आयोजित करण्यात आलाय. आज दिनांक तीस मार्च रोजी दुपारी दोन वाजता प्रसिद्धीपत्रक काढण्यात आलं आहे. मेळाव्यासाठी जालन्याचे आमदार अर्जुन खोतकर, बदनापूरचे आमदार नारायण कुचे, आमदार हिकमत दादा उढाण, माजी आमदार कैलास गोरंट्याल, राष्ट्रवादी दिव्यांग आघाडी सेलचे जिल्हा प्रदेशाध्यक्ष नीताताई ढवाण, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख भाऊसाहेब घुगे, शिवसेनेचे शहरप्रमुख विष्णुभाऊ पाचफुले, राष्ट्रवादी युवती जिल्हाध्यक्ष शीतल बारोटे, युवासेना जिल्हाप्रमुख अमोल ठाकूर, युवासेना उपजिल्हाप्रमुख गणेश मोहिते, राष्ट्रवादी शहर अध्यक्ष रिंकल तायड आदींची उपस्थिती राहणार आहे. महानगरपालिका, तहसील कार्यालय, जिल्हा सामान्य रुग्णालय, शासकीय कार्यालयात दिव्यांगांचे अनेक प्रश्न प्रलंबित असून पूर्ण करण्यासाठी तहसीलदार पवार, जिल्हा सामान्यांचे जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर प्रताप पाटील, महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर यांची उपस्थिती राहणार आहे. दिव्यांग मार्गदर्शन मेळाव्यासाठी जास्तीत जास्त संख्येनं उपस्थित राहावे असं आवाहन राष्ट्रवादी दिव्यांग सेलचे जिल्हाध्यक्ष शिक्षक सतीश फतपुरे, दिव्यांग सेना दिव्यांग सेलचे जिल्हाध्यक्ष अनिल मगदुले, दिव्यांग सामाजिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष राहुल मुळे, राष्ट्रवादी दिव्यांग सेलचे महिला जिल्हाध्यक्ष सुनीता सुनंदा भास्करे, दिव्यांग राष्ट्रवादी जिल्हा उपाध्यक्ष शेख शफिया मिया, राष्ट्रवादी दिव्यांग सेलचे प्रसिद्धी प्रमुख शेख रेहान शेख इस्माईल, सुरेश बुरुडे आदींनी केले.
रमजान ईद, ईद मुबारक आणि आज गुढीपाडवा निमित्त सर्वांना शुभेच्छा. येत्या सहा तारखेला अ, स- सकल दिव्यांग सामाजिक संघटनेच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दिव्यांग मार्गदर्शन मेळावा ठेवलेला आहे. या मार्गदर्शन मेळाव्यासाठी जालन्याचे आमदार अर्जुनरावजी खोतकर, राष्ट्रवादी अ, जिल्हाध्यक्ष अरविंद अण्णा चव्हाण, उद्योजक घनश्याम शेठ गोयल, आमदार नारायण कुचे, अ, आमदार हिकमतदादा उढाण, माजी आमदार कैलास सेठ गोरंट्याल, अ, शिवसेनेचे शहर प्रमुख विष्णू पाचफुले, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख भाऊसाहेब घुगे यासह आदी मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. दिव्यांगाचे अनेक प्रश्न आहे. अ, तहसील कार्यालयात असेल किंवा जिल्हा सामान्य रुग्णालयात असेल, महानगरपालिकेत असेल, असे अनेक प्रश्न जालना शहरात दिव्यांगासाठी उद्भवलेले आहे. मात्र महानगरपालिका देखील अ, दिव्यांगांना घरकुल देखील देत नाहीये. या ठिकाणी देखील अ, जालन्याचे महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर साहेब यांची देखील उपस्थित राहणार आहे. जिल्हा सामान्य रुग्णालयात दिव्यांगाचे अनेक प्रश्न आहे. सी एस पाटील साहेब देखील या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. मात्र तहसील कार्यालयातील अनेक प्रश्न आहे, या ठिकाणी तहसीलदार छाया पवार हे देखील या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. मात्र पंचायत समितीकडून दिव्यांगांना साहित्य वाटप करण्यात यावं यासाठी देखील मागणी केली होती. मात्र उद्या देखील यादी काढून ज्या ज्या दिव्यांगांना साहित्य वाटप झाले नाही याची यादी देखील काढून येत्या सहा तारखेला दिव्यांगांना साहित्य वाटप करणार असल्याचं आश्वासन देखील बीडीओ पवार यांनी दिलेलं आहे. मात्र ह्या मेळाव्यासाठी दिव्यांगांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे यासाठी देखील दिव्यांग सामाजिक संघटनेच्या वतीने ही देखील मागणी करण्यात आलेली आहे. मी राहुल मुळे, दिव्यांग सामाजिक संघटना जिल्हा अध्यक्ष, जालना.
सर्वप्रथम मी जालना जिल्ह्यातील व जालना शहरातील सर्व समाज बांधवांना गुढीपाडवानिमित्त शुभेच्छा देतो व तसेच उद्या पवित्र रमजान महिन्याचा उद्या ईद असल्यामुळे सर्व मुस्लिम समाजातील दिव्यांग बांधवांना व सगळ्या मुस्लिम समाज बांधवांना ईदच्या देखील शुभेच्छा देतो. व तसेच मी एक असं आवाहन करतो की येणाऱ्या सहा एप्रिल रोजी सकल दिव्यांग सामाजिक संघटना जालना यांच्याकडून एक मार्गदर्शन मेळावा घेण्यात येणार आहे. तर मी दिव्यांग बांधवांना अशी विनंती करतो की त्यांनी शहरातील कानाकोपऱ्यातील जास्तीत जास्त दिव्यांग बांधवांनी कार्यक्रमाला ठीक अकरा वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन येथे हजर राहावे अशी मी विनंती करतो. सतीश फतपुरे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जिल्हाध्यक्ष, जालना.
देखो भाई, अब आज गुड़ी पाड़वा है और आज गुड़ी पाड़वा की हमारे तरफ से सभी मुसलमान भाई की तरफ से शुभकामनाएं और कल रमजान है, तो इसलिए कैसा है, भाईचारा सब में होना चाहिए. रमजान हो, दिवाली हो, पाड़वा हो, होली हो, हर सब एक समाज के हमारे पार्टी के अंदर सब लोग आए और उसमें कैसा है, अभी जो माहौल चल रहा है उसके लिए माहौल की वजह से अपने सबका साथ सबका विकास करके अपने को साथ रहना है और सबको साथ चलना है. और मैं मेरा बोलना है कि छह तारीख को जो हमारे भाई लोगों ने प्रोग्राम रखा है उसमें मैं भी है, तो सब भाई लोगों को मेरी गुंजाइश है कि भाई सब पहुंचो, क्योंकि इसमें हर जात का आदमी है, कोई जात पात नहीं है, कोई धर्म नहीं है, कोई ये नहीं है बोल के मेरा इतना बोलना चाहता हूँ मैं. और हर मुसलमानों ने रमजान के टाइम हर भाई को ईद मिलने के लिए अपना शुभकामना करना है और जात पात देखना नहीं है. और ये जो झगड़ा चल रहा है तो वो जान दो, उसका ये अपने को लाना लियाना नहीं है बातों में, क्योंकि अपना जो है जालना शहर में सबका विकास है, सबका साथ है और इसमें कोई जात पात का नहीं है. तो इसलिए मेरा इतना बोल के ये करना है. और छह तारीख के दिन जो भी अपंग लोग आए तो सब अपने यहाँ गाड़ी नहीं रही तो मेरी रिक्शा लगे वाली है, मैं रिक्शे में आपको ले आने को बस स्टैंड पे आऊंगा, स्टेशन आऊंगा, जहाँ बोले आप आ सकते तो आना, क्योंकि अभी आपके लिए भलाई के लिए है और अभी अल्लाह ने चाहा तो हर कुछ ना कुछ होगा.
क्या नाम आपका?
मेरा नाम शेख शफी शेख मियाँ, रहीम नगर रेलवे स्टेशन, अंबड रोड, जालना.
संघटनातर्फे इस्माईल मियाँ शेख.
मी बोलू इच्छितो की आपले जे दिव्यांग सकल दिव्यांग संघटना जे आहे, जे मग कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे, त्या संदर्भामध्ये की आपले जे बी आपले प्रश्न असतील, जे मार्ग असतील, जे सोल्युशन करण्यात येतील, त्या संदर्भात कार्यकारी अधिकारी वगैरे त्यांच्या मार्फत या कार्यकर्ते वरातील किंवा आपले आमदार खासदार हे सुद्धा आपल्याला येतील मार्गदर्शन देण्यासाठी. यांच्याकडनं आपल्याला काही ना काही ते शिकायला भेटेल किंवा काही ना काही अपेक्षा असेल, या दृष्टिकोनाने सगळ्यांना आपल्या की आपण बांधव जेवढे असेल सगळ्यांनी यावे, मार्गदर्शनाचा फायदा घ्यावा आणि त्याच्याकडून आपल्याला काय मिळेल तेवढी त्याची उपस्थिती राहून जास्तीत जास्त मार्गदर्शन द्यावे, हे आमच्या इच्छा आहे. परंतु एवढं आहे की जे अपंगाचे काही अडचणी आहेत, काही प्रॉब्लेम आहेत, काही सोल्युशन आहेत, काही लोकांची कसं माहिती नाहीये, काही लोकांना लिहिता वाचता येत नाहीये, अशा लोकांसोबत त्याच्यात येऊन ते सहभागी होऊन त्याचं मार्गदर्शन घ्यावे, ही कळकळी करतो. आणि मेन मुद्दा असा आहे की जे आपलं वार ठरलेला आहे, जे आपलं सकल मेळाव्याचा मेन असं आहे की सर्व कार्यकारी अधिकारी आणि सगळ्यांना सुट्ट्या असल्यामुळे रविवारी सहा सहा तारखेला, येत्या सहा तारखेला रविवारी त्याकरता घेण्यात आलेला आहे. तरी सर्वांनी घ्या- येऊन येते नाही लाभ घ्यावा ह्या अशी विनंती करतो. इस्माईल शेख, सामाजिक कार्यकर्ता, जालना.
गुढीपाडव्यानिमित्त सर्वांना शुभेच्छा. तसेच उद्या रमजान ईदच्या पवित्र ईद असून त्यांच्या निमित्त शुभेच्छा. आणि सहा सहा एप्रिलला दिव्यांग मार्गदर्शक मेळावा असून सर्व दिव्यांगांना विनंती आहे की जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे, ही नम्र विनंती आहे सर्वांना. रेहान शेख, रहमानगंज, जालना.